काय बघताय मायबाप सरकार? हे फक्त उडीदच नाही तर शेतकऱ्याचं स्वप्न, शेतकऱ्याच्या अपेक्षा आणि शेतकऱ्यांच्या आकांक्षा या वर्षीच्या पावसाच्या पाण्यासोबत वाहून गेलेल्या आहेत. मायबाप सरकार, फक्त सोयाबीन, उडीद ही पिकच नाही तर शेतकऱ्याचा जीव खऱ्या अर्थानं त्या पाण्यासंकट वाहून गेलेला आहे. महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यामध्ये मुकी जनावरं, शेतकऱ्यांची गोठा, शेतकऱ्यांची मुलं अक्षरशः या पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेलेला आहे. काय देव कोपला यावर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडला. या मेघराजानं राक्षस रूप धारण केलं आणि मायबाप सरकार, या पाण्यासंकट शेतकऱ्याच्या अपेक्षा आणि आकांक्षा वाहून गेल्या. शेतकऱ्यानं बँकेतून कर्ज उपसलं, त्या कर्जातून बी बियाणं आणून पेरणी केली आणि याच पेरणीतून उगवलेलं हे पीक उघड्या डोळ्यासमोर पाण्यासारखं वाहून जाताना पाहावं लागलेलं आहे. मायबाप सरकार, हे फक्त पीक नाही तर या पिकावर कित्येक स्वप्न या शेतकऱ्याने पाहिली होती, या बळीराजानं पाहिली होती. याच पिकावरती मुलीच्या ठरलेल्या लग्नाचा अक्षरा पडणार होता, याच पिकावरती मुलाचं शिक्षण होणार होतं, मात्र ती सर्व स्वप्न वाहून जात असताना उघड्या डोळ्यांना आज पाहतोय आणि सरकार मायबाप मात्र फक्त पाहणी करतंय, नुकसान जाहीर करत नाही. मायबाप सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याची स्वप्न, अपेक्षा आणि आकांक्षा या पाण्यासोबत वाहून गेलेला आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, शेताचा मसणवाटा झालेला आहे, मात्र शेतकरी आजही कष्ट करतोय, राबतोय. करोनासारख्या महामारीच्या काळामध्ये तुम्ही पॅन्डेमिक इयर जाहीर केलं, अनेकांना मदत केली, कानाकोपऱ्यातल्या फॅक्टऱ्या तुमच्या बंद पडल्या, पण या जगाची पोटाची खळगी भरण्यासाठी हा शेतकरी अहोरात्र कोरोनाच्या काळामध्ये जागी राहिला. त्यावेळी त्याची काडीमोल किंमत करण्यात आली. मात्र आज सुद्धा उभं पीक वाहून गेलेलं असताना सुद्धा शेतकरी नुकसान जाहीर करण्यासाठी वाट बघतो आहे, पण सरकार मायबाप मात्र अद्यापही नुकसान जाहीर केलेलं नाही. कित्येकांची लहान चिमुकली मुलं या पाण्यासोबत वाहत गेलेली आहेत, जनावरं मुखी जागेवरती मरून पडलेली आहेत, कित्येकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, मात्र मायबाप सरकार दखल घ्यायला तयार नाही. मायबाप सरकारला विनंती आहे, हे फक्त पीक नव्हतं, शेतकऱ्याचं स्वप्न होतं. ते स्वप्न आज या महासत्ताक देशामध्ये सोन्याचे भाव वाढतात, या महासत्ताक देशामध्ये पेट्रोलचे भाव वाढतात, या महासत्ताक देशामध्ये प्रत्येक गोष्टीचे भाव वाढतात, मग शेतकऱ्याच्या मालाचे भाव का वाढले जात नाहीत हा एक प्रश्न आहे. आज शेतकरी हवालदिवाल झालाय, स्वतःच्या शेतामध्ये स्वतः राबतोय, स्वतः पैसा खर्च करतोय, स्वतः घाम गाळून उत्पन्न गाळतोय, पण त्या उत्पन्नाचा भाव मात्र सरकार ठरवतंय. ही कुठला न्याय आहे? हा न्याय हा अन्याय आहे आणि हा अन्याय खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पदरी का पडलेला आहे, त्याला न्याय केव्हा मिळणार आहे? खऱ्या अर्थानं मायबाप सरकारनं आज उत्तर द्यायची गरज आहे. आज शेतकरी सर्व सर्व म्हणून तुमच्याकडे पाहतो आहे, खऱ्या अर्थानं देवाच्या रूपामध्ये तुम्हाला पाहतो आहे की हा सरकार आपल्याला मदत जाहीर करेल आणि पुन्हा एकदा आपल्या संसाराला कशा अर्थानं बांधणी करता येईल याची वाट सरकार शेतकरी पाहतो आहे. आणि म्हणून कुसुमाग्रजांची एक कविता आहे, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ती कविता आज बदलण्याची वेळ झालेली आहे. शेतकऱ्याचा मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, मायबाप सरकार पाठीवरती मदतीचा हात ठेवून फक्त तुम्ही शेतकऱ्याला लढ म्हणा. उभ्या जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा हा शेतकरी आज उद्ध्वस्त झालेला आहे आणि आपण मात्र उघड्या डोळ्यांना ते पाहतोय. त्याला मदत जाहीर करण्याची नितांत गरज आहे. मायबाप सरकारला विनंती आहे, कसल्याही प्रकारचा उशीर न करता 100% नुकसान भरपाई या सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्याला जाहीर करावी, एवढी या krushi yodha चॅनलच्या मदतीनं विनंतीची हाक देतो. धन्यवाद.